काश्मीर आपलेच, पण काश्मिरी पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून आपलं काश्मीर ओळखलं जातं. या काश्मीरच्या संरक्षणासाठी आपला देश गेल्या अनेक वर्षापासून लढत आहे. काश्मीरसाठी आत्तापर्यंत काही युद्ध देखील झालेले आहेत. आपल्या शूरवीर अनेक सैनिकांनी काश्मीरसाठी बलिदान दिलेले आहेत. अनेक निष्पाप नागरिकांचा जीव देखील गेलेला आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी देखील दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांचा जीव घेतला. एवढ्या सर्व नकारात्मक बाबी असताना देखील आपला देश एकजुटीने काश्मीरसाठी उभा आहे, कारण आपण काश्मीरला आपलं मानतो. काश्मीर आपल्या देशाचा अविभाज्य असा अंग आहे. मात्र काश्मीरी नागरिक खरंच आपले आहेत का, किंबहुना ते भारतीयांना आपलं मानतात का, असा प्रश्न आता प्रामुख्याने समोर यायला लागला आहे. या प्रश्नावर सखोल अभ्यास होणं आज तरी नितांत आवश्यक झालं आहे. मी देखील माझ्या अल्पबुद्धीला जे पटलं ते आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपले मत कमेंट करावे. नमस्कार, मी Astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. काही दिवसांपूर्वी काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांचा जीव घेतला. संपूर्ण देशाला सुन्न करणारी, अनेक प्रश्न उपस्थित करणारी, दोन देशामधील शत्रुत्व वाढवणारी अशी ती घटना होती. किंबहुना भारतीयांचा अंत पाहणारी घटना म्हटली तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. अशा काश्मीरची आपण जेव्हा पत्रिका पाहतो तेव्हा यामागील एक कारण लक्षात येतं. आज मी ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि म्हणून संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर आपलं मत कमेंट करावं. कमेंट करणं तुमचा अधिकार आहे, मात्र कमेंट ही पूर्वग्रह दूषित नको किंवा तुमच्या कमेंट अशाही नको की आम्हाला बोलण्याची भीती वाटावी. म्हणून आधी हा संवेदनशील विषय समजून घ्या, त्यानंतर कमेंट करा. केवळ भारतच नव्हे तर संपूर्ण विश्व एका परिवर्तनाच्या लाटेतून जात आहे. जेव्हा विश्वात परिवर्तनाचे वारे वाहतात तेव्हा भारत त्यातून तटस्थ राहू शकत नाही, हे अत्यंत कटू असं सत्य आहे. आजची स्थिती लक्षात घेतली असता भारतावर बावीस एप्रिल रोजी अनपेक्षित संकट आलं. एकोणतीस मार्च रोजी शनी परिवर्तन झालं, चौदा मे रोजी गुरु परिवर्तन होणार आहे आणि सतरा मे रोजी राहू परिवर्तन होणार आहे. त्यानंतर गुरुची अतिचार गती ही सर्व ग्रहस्थिती युग परिवर्तनाची नांदी आहे. विशेष बाब म्हणजे गेल्या दोन वर्षापासून आम्ही हे सातत्याने सांगतोय की दोन हजार पंचवीस येईल, मार्च महिन्यात होणारे बदल, एप्रिलमधील बदल, मे महिन्यातील बदल, मार्चमधील सूर्यग्रहण, या सर्व स्थितीचा विचार करीत असताना समोर अनेक प्रश्न उभे होते.
परंतु एखादा प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्याचं गांभीर्य आपल्याला कळत नाही. जागतिक स्तरावर अनेक प्रश्न सुरू झालेले आहेत, त्याला कारणीभूत ग्रहांचं गोचर आहे. खूप मोठं युग परिवर्तन येणाऱ्या आठ वर्षात घडणार आहे. त्यामुळे आम्ही सातत्याने सांगतोय की दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेहतीस हा मोठ्या परिवर्तनाचा कालखंड असणार आहे. भारताला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी मिळालं. त्याच दिवसाची आपण भारताची पत्रिका मांडत असतो. या बाबतीत कुठेतरी लोकांच्या मनात गैरसमज आहे की भारताची पत्रिका ही मकर राशीची येते, परंतु पंधरा ऑगस्टची पत्रिका मांडली असता ती कर्क राशीची येते. असो, भारताची पत्रिका ही कर्क राशीची आणि वृषभ लग्नाची आहे. सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी काश्मीर भारतात विलीन झालं. त्यानुसार काश्मीरची पत्रिका सव्वीस ऑक्टोबरची येते. कोणत्याही पत्रिकेत आपण लग्नपत्रिका आणि राशीपत्रिका महत्त्वपूर्ण मानत असतो. त्यानुसार सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजेची पत्रिका घेतली असता ती धनु लग्न व कुंभ राशीची पत्रिका येते. या पत्रिकेचा अभ्यास केला असता ती आपल्याशी अनेक पद्धतीने बोलते तेव्हा आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही, कारण ही घटना घडली एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये. तेव्हापासून ही पत्रिका ज्या पद्धतीने कार्यरत आहे तिच्या मूळ पद्धतीने ती आपल्याला प्रेझेंटेशन देते. अर्थातच मला असं वाटलं की या पत्रिकेचा जर आपण सखोल अभ्यास केला तर पुढील वाटचालीत आपल्याला योग्य निर्णय घेता येईल, कारण आपण निर्णय अनुभवातून घेत असतो. धनुलग्नाची ही पत्रिका पाहत असताना अनेक आश्चर्यकारक बाबी समोर आल्या. त्या बाबींचं विश्लेषण अगदी एका वाक्यात करायचं झाल्यास काश्मीर म्हणजे कर्तृत्ववान प्रतिष्ठित वडिलांची सुंदर समजूतदार मुलगी जी चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. पुन्हा एकदा सांगते, काश्मीर म्हणजे कर्तृत्ववान प्रतिष्ठित वडिलांची सुंदर समजूतदार मुलगी जी चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. प्रेमात पडलेली ही मुलगी अनेक वेळा योग्य अयोग्य यातील सीमा ओळखू शकत नाही. तिचं स्वतःचं वडिलांवर प्रेम आहे, वडिलांप्रती तिला आदर देखील आहे, वडील देखील तिची पूर्ण काळजी घेतात, परंतु प्रेम हे आंधळं असतं. या गोष्टीचा कळत नकळत प्रभाव प्रत्येक काश्मीरी व्यक्तीवर पडला आहे. धनु लग्नाची पत्रिका पाहत असताना लग्नेश व्ययस्थानात, दशमेश म्हणजे पित्याचा कारक लाभस्थानात, मित्राच्या राशीत आणि आत्माकारक असलेला रवी नीच राशीत, त्याशिवाय पंचमेश पत्रिकेतील अष्टम स्थानात आहे. अष्टम स्थानावरून आपण अडथळे अडचणी संघर्ष पाहतो, त्यामुळे प्रचंड अडथळे अडचणी संघर्ष सहन करीत काश्मीर अनेक वेळा आपल्या वडिलांच्या विरोधी भूमिका घेताना दिसून येतो. राशीपत्रिका पाहत असताना ही कुंभ राशीची पत्रिका आहे. पंचमेश आणि भाग्येश असलेले बुध आणि शुक्र भाग्यस्थानात युती करत राजयोग बनवित आहे. या राज्याला सातत्याने आपल्या देशाकडून भरघोस सहकार्य प्राप्त झाले आहे. प्रत्येक भारतीय व्यक्तीने काश्मीरवर अतोनात प्रेम केलं आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक तिथे जातात, त्यातून काश्मीरी नागरिकांना उत्पन्न मिळतं. भारतीयांच्या मनात काश्मीरविषयी नेहमीच आपलेपणाची भावना राहिलेली आहे. भारतीय काश्मीरला आपलं मानतात, परंतु काश्मीरी व्यक्तीच्या मनात भारतीयांप्रती आपलेपणाची भावना काही वेळा दिसून येत नाही. भारत माझा आहे, भारतावर माझा अधिकार आहे असं काश्मीरी नागरिकांना वाटतही असावं, परंतु अधिकार सोबत असलेल्या जबाबदारी संदर्भात काश्मीरी कायम अनभिज्ञ राहिलेला दिसून येतं. या पत्रिकेत रवी आणि मंगळ हे दोन्ही ग्रह नीचीचे आहेत. शनी मंगळ युती षष्ठ स्थानात झालेली आहे, जी अनेक वेळा अनपेक्षित संकट काळ उभं करतं. या पत्रिकेत रवी आणि मंगळ हे दोन ग्रह नीचीचे आहेत. या पत्रिकेतील सर्वात विशेष बाब म्हणजे शनी आणि चंद्र यांच्यात झालेला परिवर्तन योग. हा योग राशीस्वामी आणि षष्ठेश यांच्यात झालेला आहे. या योगात जातक कळत न कळत स्वतःचाच स्वतः शत्रू बनतो. राशीस्वामी षष्ठ स्थानात आहे आणि त्याचवेळी षष्ठेश राशीत असल्यामुळे शत्रूला पूर्ण सहकार्य दिलं जातं. अर्थात आज काश्मीरमध्ये जे काही होत आहे त्याला कुठेतरी या पत्रिकेतील त्याचं बीजारोपण दिसत आहे. अशी सर्व परिस्थिती असताना भारतीय मुस्लिमांच्या मानसिकतेचा देखील विषय आज प्रामुख्याने समोर येत आहे. त्यांची मानसिकता दाखवून देणारे अनेक व्हिडिओ आज सोशल मीडियावर बघायला मिळतात. मात्र मला इथे प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की आपण सर्वांनाच एका तराजूवर तोलू नये. सर्व लोक सारखे नसतात. मुस्लिम समाजातील अनेक व्यक्तिमत्व अशी आहेत की ज्यांनी वेळोवेळी आपलं भारतीय प्रेम दाखवून दिलं आहे. त्यात वर्तमान काळातील उदाहरण द्यायचं झाल्यास गीतकार जावेद अख्तर मागील काळात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने ते पाकिस्तानला गेले होते. तिथे एका महिलेने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना जावेद अख्तर यांनी जे काही सांगितलं त्यामुळे संपूर्ण पाकिस्तानची मान शर्मेने खाली गेली आणि भारतीयांना त्यांचा मोठा अभिमान वाटला असेल. पाकिस्तानात जाऊन त्यांनाच सुनावून येणं ही खूप मोठी बाब आहे, जिचं भारतीयांनी मोठं कौतुक केलं. त्यानंतर आता या घटनेनंतर ओवेसी यांनी आतंकवादी आणि पाकिस्तानविषयी जी काही मतं मांडली ते सर्वांसाठी मोठ्या आश्चर्याचं होतं. तरीही भारतात काही ठिकाणी पाकिस्तानच्या झेंड्याची काळजी घेतली जाते. भारत क्रिकेटचा सामना हरल्यावर फटाके फोडले जातात, पाकिस्तानचे नारे दिले जातात. ही मानसिकता हिंदू लोकांना विचलित करते, जी अत्यंत स्वाभाविक बाब म्हणता येईल.
भारताची आणि काश्मीरची पत्रिका पाहिल्यानंतर एक बाब नक्की सांगता येईल की काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि तो सदैव राहील. आता राहिला प्रश्न काश्मीरी नागरिकांच्या मानसिकतेचा, तर त्यात बदल होणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत जेव्हा जेव्हा काश्मीरवर संकट आलं तेव्हा तेव्हा भारतीय सैन्यासह संपूर्ण देश त्यांच्यासाठी उभा राहिला आहे. मग अगदी पुरासारख्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी देखील भारतीय सैन्याने काश्मीरी नागरिकांची केलेली मदत सर्वांनी पाहिली आहे. असं असताना देखील सर्वच नाही, पण काही काश्मीरी जर आतंकीवाद्यांना मदत करत असतील तर ही मोठी दुर्भाग्याची बाब म्हणता येईल. हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आपण आता थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटूया. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.